पुन्हा एकदा वातावरणात बदल होणार आहे. राज्यात दक्षिणेतून येणाऱ्या वाऱ्यांमुळे हवामानात बदल होईल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलाय. या वाऱ्यांमुळे ढगाळ वातावरण तयार झालंय.
हा.
यामुळे थंडीचा जोर काहीसा ओसरला आहे. एकतीस डिसेंबर ते दोन जानेवारी दरम्यान किमान तापमान दोन अंशाने वाढणार आहे. महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलाय. दक्षिणेकडील वाऱ्यांमुळे पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात ढगाळ वातावरण आहे.
तुमच्या आशीर्वाद दादा.
त्याने थंडी कमी होऊन तापमानात वाढ झाली. उत्तर भारतात बुधवारी दाट धुक्याचा परिणाम दिसून आला. दिल्ली एनसीआरमध्ये याचाच प्रभाव जास्त जाणवला. वर्षाअखेरसह नवीन वर्षाच्या सुरुवातीलाही थंडीचा जोर कायम राहण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून दक्षिण भारतात विशेषतः तामिळनाडूमध्ये मुसळधार पाऊस होऊन पूरस्थिती निर्माण झाली होती. आता तामिळनाडूमधील जनजीवन पूर्वपदावर येत असताना हवामान विभागाने पुढील काही दिवस पुन्हा दक्षिण भारतातील काही राज्यांमध्ये पावसाचा अंदाज असल्याचं म्हटलंय.